अहिल्यानगर महानगरपालिकेच्या निवडणुकीत प्रभाग जैसे ते राहणार. माजी नगरसेवक पुन्हा जुन्या वार्डात झाले सक्रिय. 2011च्या जनगणनेच्या आधारे महानगरपालिकेची प्रभाग रचना होणार आहे. त्यामुळे पूर्वीप्रमाणेच प्रभाग कायम राहण्याची शक्यता आहे. किरकोळ बदल होणार असून इच्छुक उमेदवार पुन्हा जुन्याच वार्डात सक्रिय होत असल्याचे चित्र आता स्पष्ट झालंय. महानगरपालिकेच्या आगामी सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रभाग रचनेचे वेळापत्रक गुरुवारी राज्य शासनाने जाहीर केले आहे. सन 2011च्या जनगणनेच्या आधारे ही रचना होणार असल्याने किरकोळ बदल वगळता प्रभाग रचनेत मोठा फरक पडण्याची शक्यता नाहीये. सध्या शहरात 17 प्रभाग आणि 68 नगरसेवक आहेत. प्रभाग रचनेचे काम प्रभाग क्रमांक 1 पासून सुरू झाले असून 1 सप्टेंबर 2025 पर्यंत अंतिम रचना प्रसिद्ध होणार आहे. राज्य शासनाच्या उपसचिव प्रियंका कुलकर्णी छापवाले यांनी प्रभाग रचनेचे वेळापत्रक जाहीर केले आहे. महानगरपालिका प्रशासनाने या आदेशाची अंमलबजावणी सुरू केली असून प्रभाग क्रमांक 1 पासून रचनेचे काम हाती घेतले. वेळापत्रकानुसार 11 ते 16 जून दरम्यान प्रगणक गटाची मांडणी केली जाईल, तर 17 जून ते 7 जुलै दरम्यान प्रारूप प्रभाग रचना तयार होईल. 8 ते 10 जुलै दरम्यान प्रारूप रचना राज्य निवडणूक आयोगाकडे पाठवली जाईल. 22 ते 31 जुलै दरम्यान प्रारूप रचना प्रसिद्ध करून हरकती मागवल्या जातील, तर 1 ते 11 ऑगस्ट दरम्यान या हरकतींवर सुनावणी होईल. 12 ते 18 ऑगस्ट दरम्यान अंतिम रचना आयोगाकडे मान्यतेसाठी पाठवली जाईल आणि 29 ऑगस्ट ते 4 सप्टेंबर दरम्यान अंतिम प्रभाग रचना अधिसूचनेद्वारे प्रसिद्ध होईल. महानगरपालिका आयुक्त यशवंत डांगे यांनी प्रभाग रचनेचे काम वेळेत पूर्ण करण्यासाठी समिती स्थापन केली असून तिला आवश्यक सूचना देण्यात आल्या आहेत. Bureau report, news today 24, Ahilyanagar.